Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना त्रिदेव म्हटलं जातं. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतले. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे. तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला भगवान दत्तात्रेय यांचा जन्म झाला. त्यामुळे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी दत्तजयंती साजरी केली जाते आणि यंदा सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दत्तजयंती साजरी केली जाईल. या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अंश असलेल्या भगवान दत्तात्रेय यांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रेय यांनी आपल्या जीवनात चोवीस गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या चोवीस गुरूंमध्ये मनुष्यासोबतच विविध पशुपक्षी यांचा सुद्धा सहभाग होता. गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते ती अतिशय उच्च कोटीची अशी सेवा मानली जाते श्री दत्तगुरूंची. आणि जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं तर याच्यामुळे जे आपल्या मनातली कितीही कठीणातली कठीण इच्छा जरी असेल तर ती सुद्धा पूर्ण होते. जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र जरी पा-, वाचायला नाही शक्य झालं तरीसुद्धा किमान चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय जरी तुम्ही वाचला तरीसुद्धा तुमच्या कोणत्याही इच्छा असतील त्या पूर्ण होणारच आहेत. गुरुचरित्रातला चौदावा अध्याय आणि अठरावा जो अध्याय आहे तो गुरुचरित्रातला मेरुमणी मानला जातो. आणि म्हणूनच जो आहे किमान हा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय जो आहे तो आपल्याला नक्की वाचायचा आहे. असं केल्यामुळे आपली इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होणार आहे. औदुंबराचं जे झाड म्हणजे उमराचं जे झाड असतं त्याच्यामध्ये दत्तगुरूंचा वास असतो आणि जर आपल्याला दत्तगुरूंची पूजा करायची असेल, सेवा करायची असेल तर आपण जर उमराच्या झाडाची पूजा केली तरीसुद्धा आपल्याला त्याचा कित्येक पटीने शुभ असा फायदा मिळत असतो. ज्याप्रमाणे आपण दत्त जयंतीला दत्तगुरूंची पूजा करणार आहोत, सेवा करणार आहोत, आराधना करणार आहोत, पण दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला चुकूनही या पाच चुका करायच्या नाही आहेत. तर जर आपल्याकडनं अजाणतेपणे सुद्धा ह्या पाच चुका झाल्या तर त्यामुळे जे आपल्यावर दत्तगुरू जे आहे रुष्ट होतील, त्यांची अवकृपा होईल आणि जर आपल्यावर त्यांची अवकृपा झाली तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येईल. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
दत्तगुरु हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्यांचा अंश आहे, त्यांचाच स्वरूप आहे. आणि जर आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे संकट आली असेल, समस्या आली असेल आणि त्याच्यातनं आपल्याला मार्ग काही मिळत नसेल तर आपल्याला दत्तगुरूंना शरण गेलं पाहिजे. केवळ दत्तगुरूंची सेवा, आराधना, उपासना केल्यामुळे जे आहे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या दूर होतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातल्या सगळ्या मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. त्याचबरोबर जे आहे आपल्या कुंडलीतला जो गुरुग्रह आहे तो सुद्धा मजबूत होतो आणि आपल्या कुंडलीमधला जो गुरुग्रह मजबूत झाला तर आपल्याला आर्थिक, शारीरिक किंवा मानसिक कोणत्याही प्रकारच्या समस्या ह्या राहत नाही. पण दत्तगुरूंची सेवा करताना, उपासना करताना आपल्याला ह्या पाच चुका आहेत ज्या आवर्जून टाळायच्या आहेत. त्याबद्दल मी तुम्हाला आता सविस्तर माहिती देणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. यंदा सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे मंगळवारी आहे datta jayanti. आणि दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास करत असतील किंवा नाही करत असतील, तुम्ही दत्तगुरूंची सेवा करत असतील किंवा नाही करत असतील तरीसुद्धा तुम्हाला ह्या दिवशी मांसाहार, मद्यपान ह्या गोष्टी अजिबात करायच्या नाही. त्याचबरोबर कोणत्याही तामसी पदार्थाचं आपल्याला सेवन करायचं नाही. अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे आणि ही गोष्ट प्रत्येकाने आवर्जून टाळायचीच टाळायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची भांडणं नाही झाली पाहिजेत, वाद विवाद किंवा कलह नाही झाला पाहिजे, ह्याची काळजी आपल्याला स्वतः घ्यायची आहे. असं तर रोजच कोणालाही अपशब्द बोलले नाही पाहिजेत, कोणाशी भांडण नाही झालं पाहिजे, पण ह्या दिवशी आवर्जून ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. जर दत्त जयंतीच्या दिवशी तुमच्या दारावर कोणी गरजू आला, तुमच्याकडे काही मागितलं तर तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला जेवढं दान करता येईल तेवढं नक्की करा, कारण दत्त जयंतीच्या दिवशी दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. आणि असं म्हणतात की कोणत्या रूपामध्ये आपल्या दारात देव येऊन उभा राहील हे आपल्याला माहिती नसतं, त्याच्याचमुळे जे आपल्या यथाशक्तीप्रमाणे जेवढं दान करता येईल तेवढं नक्की करा. हिंदू धर्मामध्ये गोमातेला उच्च असं स्थान आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. त्याचबरोबर जर तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर दत्तगुरूंच्या बाजूला गाय उभी असते आणि त्याचबरोबर चार जे आहे कुत्रेसुद्धा त्यांच्या अवतीभोवती असतात. म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी जर तुमच्या दारावर एखादी गाय आली किंवा कुत्रे आले तर त्यांना हाकलवून देऊ नका. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुमच्या घरात जे असेल, भाकरी असेल तर भाकरी द्या, बिस्किट द्या, फळं असतील तर फळं द्या, काहीही जे तुम्हाला शक्य असेल ते नक्की द्या. हे एक सेवाच आहे आपल्याकडनं आणि ही सेवा केल्यामुळे जे दत्तगुरूंचे भरभरून असे आपल्याला आशीर्वाद मिळत असतात.
त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी कांदा आणि लसूण खाणंसुद्धा वर्ज्य मानलं गेलेलं आहे, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं आणि त्याचं सेवन अजिबात आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचं नाही. आपल्याला फक्त सात्विक आहाराचंच भोजन करायचं आहे दत्त जयंतीच्या दिवशी. दत्तगुरु हे एकदम जागृत दैवत आहे आणि म्हणूनच जे आहे आपल्याकडे ह्या प्रकारच्या कोणत्याही चुका झाल्या नाही पाहिजेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अजाणतेपणाने सुद्धा कोणाकडनं कुठल्याही प्रकारची चूक ही झाली नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.